ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
दर्जेदार व परिपूर्ण वैद्यकीय सुविधा उपलब्ध असणे ही काळाची गरज आहे, याची प्रचिती कोरोना काळात आपल्या सर्वांना आलीच आहे. चांगले व सुदृढ आरोग्य हीच माणसाची खरी कमाई असते, त्यामुळे वैद्यकीय सेवेला विशेष महत्त्व आहे. पांढरे कपडे घालून रुग्णांची सेवा करणारा डॉक्टर हा समाजासाठी देवच असतो, म्हणून रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद महत्त्वाचे मानले जाते. त्याच भावनेतून lopmudra mira मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू झाले आहे. त्यामध्ये मातांसाठी, बालकांसाठी स्वतंत्र विभाग, आपत्कालीन सेवांसाठी 24 तास तयारी, तसेच हृदयविकार, हाडांचे आजार, स्त्रीरोग आणि इतर शाखांसाठी तज्ज्ञ उपचार या सर्व सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. अशा पायाभूत आरोग्य सेवा उभारल्यामुळे आपल्या भागातील आरोग्याचा दर्जा खरोखरच उंचावेल आणि नागरिकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल होईल. त्यामुळे आरोग्य सेवांचा दर्जा उंचावण्यासाठी lopmudra mira मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल मोलाची भूमिका बजावेल, असा विश्वास लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलचे संस्थापक तथा व्यवस्थापकीय संचालक dr. avdhut bodamwad यांनी व्यक्त केले. स्वारगेट परिसरातील lopmudra mira मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. गेल्या 50हून अधिक वर्ष वैद्यकीय सेवेत कार्यरत असलेल्या मीरा मदर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे रूपांतरण नव्याने सुरू झालेल्या lopmudra mira मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये करण्यात आले आहे. त्यामुळे सर्वसामान्य पुणेकरांना दर्जेदार आणि सर्व सुविधायुक्त सेवा मिळण्याचा मार्ग सुलभ झाला असल्याचे लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलचे संस्थापक तथा व्यवस्थापकीय संचालक dr. avdhut bodamwad यांनी आवर्जून सांगितले. यावेळी लोपमुद्रा ग्रुप ऑफ हॉस्पिटलच्या ब्रँड अँबॅसिडर अभिनेत्री Urmila Kanitkar, senior gynaecologist doctor Aruna Umranikar, doctor Archana Salve, doctor Sneha Tirpude, doctor Sandeep Morkhandikar, doctor Vishal Bhasme आणि सोनाली बोदमवाड यांच्यासह सिनेसृष्टी आणि वैद्यकीय क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते.
मीरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या आज मी ओपनिंग सेरेमनीला आज शुभारंभ होतो आहे. या सगळ्या या युतीचा म्हणेन मी. गेल्या 50 वर्षांचा विश्वास असलेलं मीरा लोपमुद्रा हॉस्पिटल हे आज एकत्र येऊन एक छान उपक्रम इथे सुरू होत आहे. आणि मला असं वाटतं की आपला प्रत्येकाच्याच आयुष्यात एक फॅमिली डॉक्टर असतो, पण फॅमिली हॉस्पिटल आज पहिल्यांदा पुण्यात सुरू झालेलं आहे. सो खरंच लोपमुद्राच्या समस्त टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांनाच गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
सुरुवात करू.
सगळ्या गणेश भक्तांना माझ्याकडनं हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा गणेशोत्सवानिमित्त. तसंच आज आम्ही इथे लोपमुद्रा त्या लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आम्ही आज इथे आलेलो आहोत. अतिशय उत्तम असं हे हॉस्पिटल झालेलं आहे. आत्ता तरी सकृत दर्शनी चांगलं दिसतंय आणि इथे चांगल्या ट्रीटमेंट्स वगैरे होतीलच याची आम्हाला खात्री आहे. तर यांच्या पुढील कारकिर्दीसाठी आमच्याकडनं हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. धन्यवाद.
म्हणजे एक छान औचित्य साधून लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि सुनील सरांनी सांगितलं तसं सगळा माहोल खूप छान वाटतो आणि एक हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा पॉझिटिव्ह वाईब्स असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे या वास्तूत त्या आहेत असं वाटतं आणि ट्रीटमेंट्स सगळ्या व्यवस्थित होतीलच आणि डॉक्टर्स खूपच छान आहेत, एन्थुझियास्टिक आहेत. बऱ्याच वेळा त्यांची गाठ पडली, त्यामुळे शुभेच्छा हॉस्पिटलला.
Thank you. Bodamwad, मी लोपमुद्राचा फाउंडर अँड मॅनेजिंग डायरेक्टर आहे. आपण आता इथे जे 50 वर्षाचे लेगेसी असलेलं Meera mother and child hospital आता आपण Lopamudra Meera multi super speciality hospital म्हणून आज इनोग्रेट करतो आहे. तर कोठारी मॅडम आणि आमची सगळी टीम आज आहे टू इनोग्रेट करायला आणि तुमच्या सहकार्याने आपण या हॉस्पिटलला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बनवतो आहे. आणि तुम्ही बघितलातच, सगळे इन्फ्रास्ट्रक्चर एकदम वर्ल्ड क्लास आपण बनवलेलं आहे, जेणेकरून आपण ह्या एरियामध्ये आमचं ड्रीम आहे ह्या प्रत्येक एरियातल्या माणसांना ज्याचा फॅमिली डॉक्टर असतो त्यांना आता फॅमिली मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे द्यायचं आहे आणि ते एकदम पॉकेट फ्रेंडली द्यायचं आहे. आणि we wanted to give a emergency ready hospital for each and every one. त्यांच्या आयुष्यातल्या कुठल्याही एमर्जन्सीमध्ये आम्ही तयार आहोत विदाऊट आस्किंग एनी क्वेश्चन. तर हेच आमचं स्वप्न आहे की जास्तीत जास्त लोकांना, जवळपासच्या सगळ्या वर्गातल्या लोकांना आपण हेल्थची केअर देऊन, एमर्जन्सी हेल्प करून आणि बाकी सगळ्या गोष्टीसाठी including diagnostic, surgery, gynaec, IVF, neurosurgery, OT, ICU सगळ्या प्रकारच्या सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि आज आपण तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने आणि साथीने ते आपण चालू करत आहे.
IVF बद्दल जरा सांगा मला.
Lopamudra Meera IVF आपल्या
IVF आणि काय सक्सेस रेट काय तुमचं, काय नाही?
IVF आमच्याकडे डॉक्टर अर्चना साळवे आहेत. She is the world class IVF specialist. त्यांची ट्रेनिंग जापानवरनं झालेली आहे आणि आमच्याकडे युनिक गोष्ट अशी आहे की इवन कॅन्सरस पेशंटमध्ये पण IVF द्वारे कसं सक्सेस करता येईल आणि पुढच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पण आहेत. She will also give you in detail. हे IVFबद्दल आहे. दुसरं ऑल मल्टी सुपर स्पेशालिटी तर आहेच, ICU आहे, नेफ्रॉलॉजी आहे, न्यूरोसर्जरी आहे, पल्मोनॉलॉजी आहे, एमर्जन्सी मेडिसिन आहे.
One solution one.
आरोग्याच्या विषयी अनेक योजना महानगरपालिकेच्या असतील, राज्य शासनाच्या असतील किंवा केंद्र शासनाच्या असतील, कोणकोणत्या योजना आपल्याकडे या ठिकाणी लागू आहेत आणि त्याचा उपयोग कसा रुग्णांना होणार?
सुरुवातीच्या काळात आता हे नवीन हॉस्पिटल असल्यामुळे बाकीच्या इन्शुरन्ससाठी तर आपण अप्लाय केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त पुणे म्युन्सिपल कॉर्पोरेशनची हेल्थ स्कीमसाठी पण आपण अप्लाय केलेलं आहे. तर आम्ही विलिंग आहोत की समाजातल्या प्रत्येक घटकासाठी आपण कसं कॉन्ट्रीब्यूट करू शकतो आणि हेल्थकेअर अफोर्डेबल आणणं हेच लोपमुद्राचं हे ध्येय आहे. आजच्या काळात हेल्थकेअर अफोर्डेबल असणं खूपच गरजेचं आहे आणि एमर्जन्सीमध्ये म्हणजे पहिल्या 2 तासात कुठल्याही हार्ट अटॅक किंवा ब्रेन स्ट्रोकमध्ये 2 तास म्हणजे गोल्डन आवर, त्या वेळात लोपमुद्रा तुमच्या फॅमिली म्हणून उभा राहील आणि तुम्हाला ट्रीटमेंट देईल आणि बरं करेल आणि त्यांना जीवापासनं धोक्यापासनं वाचवेल. हाच आमचा स्वप्न आहे.
उद्घाटन कोणाच्या?
लोपमुद्राचा जर मिनिंग काय तर सांग.
ॲक्च्युली लोपमुद्रा हे लोप is invisible, Mudra is power. सगळ्यात महत्त्वाचं लोपमुद्रा माझ्या आईचं नाव आहे आणि मी 11वी 12वीला असताना माझे वडील एका एमर्जन्सीमुळे एक्सपायर झाले. त्या एका इन्सिडन्समुळे मी ठरवलं की मला डॉक्टर बनायचं आणि कालांतराने मला असं वाटलं की मला काहीतरी समाजाशी देणं आहे, म्हणून मी लोपमुद्रा हॉस्पिटलची चेन चालू केली आहे आणि ती आता कार्यरत आहे.
एक मराठी अभिनेता आपले ब्रँड अँबॅसेडर चेहरा म्हणून आहे, ते काय सांगाल?
हो, उर्मिला कोठारींचा काय आहे की ती एक सामान्य फॅमिलीचा चेहरा आहे. तर upper middle class, middle class किंवा सगळ्या वर्गातल्या लोकांना आपलंसं वाटावं हॉस्पिटल म्हणून आम्ही त्यांना ब्रँड अँबॅसेडर ठेवलेलं आहे, कारण त्यांच्या कार्यातनं ते प्रत्येक घरात घरात पोहोचलेले आहेत. तर आम्हाला असं वाटतं की त्या आपल्या माध्यमातनं, त्यांच्या माध्यमातनं लोपमुद्रा प्रत्येक समाजातल्या घटकापर्यंत पोहोचवतील आणि आम्ही सगळ्यांना हेल्थचं केअर करेल.
उद्घाटन कोणाच्या हस्ते आजचं? नाव सांगून
सुरुवात करायची. बर, हिंदी, मराठी, इंग्लिश
मराठी बेस्ट आहे.
सांगा मला केव्हा सुरू करायचं.
IVF success rate काय आहे?
नाही नाही, ते बोल म्हणजे सांगते मी. सुरू कधी करायचं ते सांगा. ओके. नमस्कार, मी doctor Archana Salve. I am the part of the core management team of the Lopmudra Group of Hospitals. आज 4 सप्टेंबर रोजी आम्ही आमची जी पाचवी ब्रांच आहे lopmudra mira hospital स्वारगेट इथे ती सुरू करतो आहे आणि याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद होत आहे, कारण की ही जी आहे ही ब्रांच आमची जी आहे ते 100 बेडेड हॉस्पिटल असणार आहे with all the multi specialities and all the high end technologies what we look for. हे टर्शरी हेल्थ केअर सेंटर सारखं आपलं असणार आहे, जिथे काही कारणाने आपलं ट्रान्सप्लांट वगैरे पण चालू होईल. तर आमचा हाच प्रयत्न आहे की सगळ्यांना हेल्थ जे आहे अफोर्डेबल असावं with the all quality services.
नमस्कार, मी doctor Vishal Bhasme, consultant brain and spine surgeon, पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो. आज आपण लोपमुद्रा हॉस्पिटल, lopmudra mira hospital याचं उद्घाटन संदर्भात एकत्र झालेले आहोत. हे एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, ज्याच्यामध्ये आपण एकाच छताखाली आपल्याला सगळ्या मल्टी स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी सुविधा उपलब्ध आहेत. आपल्या हॉस्पिटलमध्ये सारे प्रकारची सेवा दिली जाते आणि सारे आपले जे सोशल सेक्शन्स आहेत, गरीब तबका आणि मोठा तबका, त्यांच्या सगळ्यांसाठी आपल्याकडे सोय आहे. तर आज आपण याच्या उद्घाटनाला एकत्र झालेलो आहोत. माझी सगळ्यांना हीच विनंती की सगळं या बघा हे हॉस्पिटल आणि जर त्यांना असं काही वाटत असेल की याच्यामध्ये काही कमतरता आहे तर सांगा, आपण त्याची सोय पण करूया. आणि सगळ्यांना वॉर्म welcome या हॉस्पिटलमध्ये, सगळ्यांचं खूप खूप स्वागत. Thank you.
Sneha Tirpude, me lung specialist आहे, म्हणजे पल्मनॉलॉजिस्ट. आपल्या लंग्सचं इकडे आज जे हॉस्पिटल इनॉग्रेट होतो आहे, there is a bronchoscopy suite, म्हणजे जिथे आपण दुर्बीनची नळीचा तपास करू शकू आणि allergy plus sleep medicine plus लंग्सचे सगळेही प्रोसिजर करू शकू. आणि मी सध्या सिनियर पल्मनॉलॉजिस्ट म्हणून इथे कार्यरत आहे आणि सगळी प्रकाराची फॅसिलिटी, स्पेशली ॲलर्जीचे किंवा इंटरव्हेन्शन्स रिलेटेड टू पल्मनॉलॉजी सगळेच इथे अवेलेबल असणार आहेत. Thank you.